नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, काल लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. लवकर चेक करा, खात्यात पैसे जमा झाले का, तुमचे नाव आहे का, तुमच्या तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आलेला आहे का आणि तुम्हाला यापुढे डिसेंबरचा हप्ता येईल का? तर तुम्ही या नंबरवर लवकरात लवकर तुम्ही मी सर्व नंबर्स दिलेले आहेत, ते तुम्ही नंबर्सवर तुम्ही लवकर फोन करा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, कदाचित तुमचं आधार सीडिंग बरोबर नसेल किंवा तुमचं डी बी टी नसेल, तुमचं डी बी टी जर तुमचं अपडेट नसेल, कदाचित तुमचं आधार सीडिंग नसेल, तर हे प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणूनच तुम्हाला पैसे येत नाही, डिसेंबरचा हप्ता आलेला नाही. तर असे तर नाही ना? तर जर तसे असेल तर comment करा, म्हणजे तुमच्यासाठी मी लगेचच व्हिडिओ घेऊन येते की तुमचं आधार सीडिंग कसं चेक करायचं आहे, तुमचं डी बी टी सुरू आहे का हे कसं चेक करायचं आहे, हे मी तुमच्यासाठी लगेचच नवीन व्हिडिओ घेऊन येते. तर comment करा तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता आला का, आणि ताबडतोब मोठा व्हिडिओ लवकरात लवकर बघा, म्हणजे तुम्हाला सर्व नंबर मिळतील.